नमस्कार पेडणे लाईव्हच्या माध्यमातल्या हा निवृत्ती शिरोडकर तुमचे सगळ्यांचे स्वागत करता आणि तुमच्या मुखार एक विषय हाडटा ज्या विषयान जायते समस्याय निर्माण शकता, मुखार धोके निर्माण शकता, तो विषय जन असा आमच्या पेडणे तालुक्यात जर पळले झाल्या राष्ट्रीय महामार्ग असू येत किंवा गावातले एम डी आर रस्ते असू येत ह्या रस्त्यांच्या सायटीक व्हडा प्रमाणात सोऱ्याची होलसेल दुकानं असतात आणि काही ठिकाणी दारूची दुकाना रिटेल पद्धतीनं आवसायांना विरोध ना पण ज्या पद्धतींची होलसेल दुकानं असतात थैसर व्हड्या प्रमाणात ग्राहक रिटेल पद्धतीने होलसेल दरात सोरो घेतात बाटले घेतात आणि एखाद्या सायटीन बसतात थंय सोरो पितात आणि मागीर ते बाटलो थंच उडयतात त्या खातीर घाण कचरो निर्माण जातात एखाद्या वेळेस जर मनीस चलत गेलो एखादी जर कवची त्यांच्या पायांक लागली तर त्याची जबाबदारी कोण घेता आज आम्ही पळतात तांबोशा हसर जो ओवरफ्लो पूल असा त्या पुला खाल खाला जायते भुरगे रात दिस वडा प्रमाणात वेगवेगळ्या दारूचे बाटले बियरी घेऊन बसतात आणि थंय वडा प्रमाणात बाटल्यांचो खचाखच पडलेलो असा काही बाटले फोडलेले असतात हाचेर खंय तरी पोलिसांनी किंवा भरारी पथकान जे पेट्रोलिंग पोलीस करतात त्या पेट्रोलिंग पोलिसांनी हंगा योन जे कोण रातचे जायत्या वाठारान भौशीक जाग्यांचे अशे दारू पितात बाटले थंच उडतात तांका ताकी दिवची तानी अनेक बारा असात जाग्यो असतात आडोशा वचून त्यांच्यानी पीलो म्हणून कोणाचो विरोध ना पण होलसेल दुकानांतल्यान जो सोरो वडा प्रमाणात हाडप आणि त्याच्या सायटीन बसप आणि वेगळं समस्या निर्माण करपाक हे भुरगे मुखार येतात असे चित्र दिसून येतात हाचे सरकारान आणि प्रत्येक जे आमचे यूथ आहात सामाजिक कार्यकर्ते आहात ताणी वेळोवेळी वेड़ जागृती करपाची गरज असा पितात भुरगे कित्याक ताची अनेक जयती कारणां येत आता वडा प्रमाणात राजकर्ते वेगवेगळ्या स्पर्धेखात अनेक स्पॉन्सरशिप देतात मागी ते फुटबॉल असो किंवा क्रिकेट स्पर्धा असो वेगवेगळ्या माध्यमातल्या जो स्पॉन्सरशिपीचं काय अतिरिक्त पैसो मिळता तो बऱ्या कामांक यूज जाता काय ताचेर विचार करपाची गरज ह्या आद्धतीन जर आम्ही सगळ्यांनी विचार केलो जे जी व्यसनाधीता हा की खरी पैस वचू येत होलसेल जी दोर सोऱ्याची दुकानं असतात त्या दुकानदारांनी जे गिरयकांना आम्ही सोरो देतात ते देगेकूच किती बसून पितात त्या दुकानदारान आपलो तुकादारांक्षेप घेऊन गरज असा असे या माध्यमातल्या हा सांगत धन्यवाद